नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनच्या दिवसाचा आणि मी चाललेली आहे आपल्या माहेरी भावाकडे. आता मी कसं एकटी जायचं म्हणलं की बसनंच जात असते. मग घरी लवकर उठून स्वयंपाक करून सगळं घरचीसुद्धा रक्षाबंधन झालेली आहे. आता मी निघालेली आहे, बसमध्ये बसलेली आहे आणि इथून मला जायचं आहे हुमनाबाद आणि हुमनाबादहून परत उमरगा. आता मी आलेली आहे बसव कल्याणला. बसव कल्याण एक मोठं ऐतिहासिक असं शहर आहे बसवेश्वरच्या नावाने. आणि हे पहा किती छान शेती वगैरे, पीक पाणी छान आहे इकडं. पाऊस पण आलेला आहे, जागी जागी पाणी पण थांबलेलं आहे. आता मी आलेले आहे उमरग्याच्या बसस्टँडवर आणि उतरलेली आहे. तर काय इथं पहा एक माणूस कसा एकदम दारू पिऊन निवांत असा झोपलेला आहे. मी दाखवते तुम्हाला. हे पहा काय लोक आहेत आणि कसे लोक आहेत हे पहा, इतक्या गर्दीमध्ये भीडभाडमध्ये. चला जाऊ द्या, असेच लोक दुष्ट लोक आहेत समाजामध्ये. आता हे पहा, आता मी राखी घ्यायला इथं थांबलेली आहे. तिकडून माझा भाऊ येणार आहे, वहिनी आणि अक्का मोठी त्याच्यामध्ये येणार आहे. तर त्यांच्याच कारमध्ये मी मग उमरग्याच्या भावाच्या घरी जाणार आहे. तोपर्यंत मी राखी घेतली इथं. आता आलेले आहेत बघा भाऊ आणि वहिनी आणि अक्का. आता इथं भावाच्या घरी जायचं आहे. तर त्यांनी तिकडून आले आणि उदगीरची बहीण वगैरे अगोदरच आली. तर लातूरचा भाऊ पण आला, त्यांच्याबरोबरच उदगीरची बहीण आली. असं आता चाकूरची बहीण पण येणार आहे. असं सगळेजण एकत्र आम्ही जमून रक्षाबंधन करत आहोत. इथं आलेलो आहोत. आई थांबलेली आहे, उदगीरची बहीण आहे आणि हे लातूरचे भाऊ थांबलेले आहेत आणि हे आहे उमरग्याच्या भावाचं घर. तर इथंच रक्षाबंधन साजरी करायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. सर्वजण इथंच यायचं.
देव भेटेल पुल्या
जरा पावसानं गेले धुवून ग.
आपल्या घरी.
आपल्या घरी आई वडिलाच्या पावन चरणी
आई पावन चरणावर. चरणावर.
चरणावरी.
चरणावरी.
अशी ही आईनं काढलेली रांगोळी पहा, आल्या आल्या दिसली ना तुम्हाला ते. आता इथं वहिनी थांबलेली आहे, मतलब इथले उमरग्यातले, हे उमरग्यातले भाऊ. आणि आलेलो आहोत आम्ही आता घरी. बॅगा वगैरे ठेवायचं चाललेलं आहे. तोपर्यंत लगेच वर्षा वहिनीने चहा केली, चहा घेतलं. स्वयंपाक एकदम रेडीच होता, तर झालेला आहे आता चहा पाणी वगैरे सगळं. आणि हे मोठी बहीण सगळ्यांसाठी लाडू आणलेली आहे आणि सगळ्याला लाडू देत आहे की सगळेजण घ्या आणि ठेवा आपल्या आपल्या बॅगमध्ये. तर इथं आम्ही असं बोलत बसलेलो आहोत. तर चाललेले आहेत गप्पा गोष्टी. आता आणखीन एक चाकूरची बहीण यायची आहे म्हणून वाट बघत बसलेलो आहोत. आता लगेच ती आलं की मग रक्षाबंधन साजरं करायचंच आहे, कारण आम्हा सगळ्यांना वेळ पण नसतो ना, जायचं पण आहे. तर आई बघा कसे गप्पा मारत आहे, किती खुश झालेली आहे सगळ्या लेकी आल्या म्हणून एकत्र खूप आनंदात आहे. आईला आज खूप आनंद असा झालेला आहे की मग चला तर आता ही आहे वर्षा वहिनी, इथले उमरग्यातली वहिनी. आणि मी आणलेली होते शेवग्याच्या शेंगा, तर उदगीरची बहीण सगळ्याला बरोबर वाटप करून देत आहे. तिला म्हणलं तूच दे आणि सगळ्यांना कोण कोण आले ते सगळ्यांना पुरवठा झाला पाहिजे, बघ कुणाला किती येत आहे काय नाही. तर ती वाटप करत आहे. आता थोड्या थोड्या लागत आहेत ना शेवग्याच्या शेंगा. ही आली बघा चाकूरची बहीण आणि तिला आली आणि तिच्या हातात उदगीरच्या बहिणीने शेंगा दिल्या, तर ती म्हणले तुला मारू का असं हिच्यानं, म्हणून हसी मजाक चाललेली आहे. तर हे आहे उमरग्यातल्या भावाचा मुलगा स्वप्नील आणि हे आहे चाकूरच्या बहिणीचा मुलगा संकेत आणि इकडं बसलेला आहे भाऊ. तर चला आता रक्षाबंधनाची तयारी झालेली आहे, ताटसुद्धा सजलेलं आहे आणि सर्वात अगोदर करत आहे चाकूरची बहीण राखी बांधण्याचा कार्यक्रम. आता हे बसलेले आहेत आमचे आता इथले तिघं भाऊ, म्हणजे ते एक सोलापूरला राहतात इकडचे, मधले लातूरला आणि तिकडचे उमरग्यातच. अजून दोन भाऊ आहेत ते पुण्याला असतात आणि दोघं पण पुण्यालाच असतात, तर ते आलेले नाहीत. मोठे भाऊ आणि माझ्या नंतरचे भाऊ ते आलेले नाहीत, तर त्यांना पोस्टाने आम्ही पाठवलेलं आहे राखी. तर खूप छान वाटतं ना आता आजच्या काळामध्ये असं संयुक्त पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने असं सर्व करणं म्हणजे खूप छान असं मनमिळाऊपणा आणि प्रेम आपसमध्ये हे वाढण्यास मदत होते. बाकी काहीच नसतं, काम तर सर्वांनाच असतं. तर झालेलं आहे चाकूरच्या बहिणीचं. आता उदगीरची बहीण राखी बांधत आहे. आता पहा ती राखी बांधण्याचा कार्यक्रम तिचा चालू झालेला आहे. असं करून आम्ही एक एक जण एक एक जण आपल्या पहिलं तिघा भावाला बांधून घेतलो आणि तो भाऊ साडी देत आहे आणि हे दोघं भाऊ पैसे देत आहेत. तर असं सगळं झालेलं आहे. छान वाटलं. एकच दिवसाचा कार्यक्रम होता पण किती छान वाटतंय ना असं सगळं साजरं झालं ना, साजरं केलो ना. तर एक तिकडं आहे, एक इकडं आहे, कुणाला वेळ नाही, असं सर्व म्हणत बसलं ना तर असंच होतं. आणि जायचं निर्णय घेतला आणि करायचं म्हणलं तर एकच ठिकाणी साजरं करायचं म्हणलं तर करूही शकतो. आता ही आहे सर्वात मोठी बहीण, ती पण लगेच मागे मागे आली बांधायला, कारण घाई करायचं होतं ना, कारण जेवण पण करायचं, उशीर होईल, त्यामुळं मग ती पण आली. आता तिच्यानंतर मग मी राखी बांधणार आहे. तर आरती झालं की मी पण तयारच आहे राखी बांधायसाठी. सर्वांनी आपली तयारी करून आलेलोच होतो. आणि मेन म्हणजे काय, राखी बांधण्याचा कार्यक्रम वर्षातून एकदा येतो ना, आणि एक वेगळा आगळा वेगळाच आनंद देऊन जातो हा. खूपच छान असं वातावरण पण निर्माण होतं आणि चांगलं पण वाटतं.
थोडासा बस वेळ काढावं लागतं. कामापासून फुरसत, टाईम, वेळ तर कुणालाच नसतं. तर मी पण असं बांधली राखी आणि ते भाऊ साडी देत आहे. तर तो अगोदरच साड्या घेऊन ठेवला होता. तर सगळ्यांना साड्या, आम्ही 4 बहिणी ना, तर चारही बहिणीला साड्या वगैरे घेऊन ठेवलेला होता तो. आणि हे पहा सर्वात लहान भाऊ आहे हे, तर झालेलं आहे. आता हे चाकूरची बहीण बांधत आहे स्वप्नीलला, म्हणजे उमरग्याच्या भावाच्या मुलाला राखी. आता हे वर्षा वहिनी आपल्या भावाला राखी बांधत आहे, म्हणजे माझे धाकट्या बहिणीचे पण मिस्टर आहेत आणि वर्षा वहिनीचे भाऊ पण आहेत ते. तर त्यांना पण ती राखी बांधत आहे, त्यांना पण गिफ्ट मिळालेलं आहे. दाखवते मी तुम्हाला काय गिफ्ट आहे ते त्याच्यामध्ये. आणि ही आहे सर्वात आमची धाकटी वहिनी मंजुषा. ही धाकटी वहिनी मंजुषा पण राखी बांधत आहे. तर त्यांना पण असं गिफ्ट आणलेले आहेत त्यांनी देण्यासाठी म्हणून. आता हे आहे धाकटी बहीण आहे ना, त्यांचा मुलगा पुण्याला असतो, जॉब वगैरे आहे त्यांना. तर तेही आलेत रक्षाबंधनाच्या निमित्तानं, तर त्यांनाही मंजुषाने राखी बांधली. तर असं सगळ्याला राखी बांधण्याचा कार्यक्रम झालं. वर्षा पण राखी बांधत आहे आणि इकडं स्वप्नीलला पण मोठी अक्का राखी बांधत आहे. असं प्रत्येकाने प्रत्येकाला राखी बांधलं, डबल काही कसं असं घडल तेवढं सगळ्यांनी राखी बांधलं आणि असा झाला राखी बांधण्याचा कार्यक्रम. तर हे आहे गिफ्ट आणलेलं धाकट्या बहिणीने त्या आपल्या वहिनीला आणि दोघीही बहिणींना देण्यासाठी. तर हे पहा, खूप जिरे मिरे मीठ मिरची सर्व घालून ठेवण्यासाठी छोटे छोटे भांडे. तर चला मग आता राखी बांधण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आताच चालू झालेली आहे जेवणाची तयारी. आता इकडे ताट वाढत आहेत सगळेजण. ताट वाढण्याची तयारी खूप छान मस्त असं झालेलं आहे. आयटम तरी एवढे आहेत की आपण काउंटसुद्धा करू शकत नाही आणि असं वाटायला लागलं की आता काय खावं आणि काय नाही, काय वाढावं काय नाही. तर इतके आयटम झालेले आहेत. एक प्रकारचं वनभोजनच, म्हणजे किती दिवसानंतर आपण असं सगळं एकत्र येतो पहा, तेही आपलं मन केलं तर. असं नाही की त्यांची वाट बघत बसायचं, ह्यांची वाट बघत बसायचं, तो ये म्हणल्यानंतरच जायचं, असं नसतं. कधी कधी आपण सुद्धा पहल करावं लागतं की रक्षाबंधन आहे, आम्ही येत आहोत, असं म्हणलं तर काय हरकत आहे. आणि चला इथं आई बसलेली आहे, अक्का बसलेली आहे आणि मंजूच्या सगळ्यांना स्वीट खाऊ घालत आहे की म्हणलं स्वीट खाऊ घालते सगळ्यांना. तर स्वीट खाऊ घातले मंजुषाने सगळ्यांना. ह्या जावा जावा दोघी.
तर असं आता झालेली आहे पुरुषाची पंगत, संपली, त्यांचं जेवण झालं. आता बसलेलो आहोत आम्ही बायका बायका. तर मग किचनमध्येच, किचन खूप मोठं आहे, तर इथं आमची पंगत झालेली आहे. मग बायकांची पंगत बसल्यानंतर मग काय गप्पा गोष्टी जास्त आणि जेवण कमी असं असतं ना. तर कोणतं आयटम कसं झालं, कोण केलं, कसं केलं, त्याच्यामध्ये काय काय घातलं, खाण्यापेक्षा ह्याची चर्चा जास्त झाली. आणि पहा, आणि हा आहे धाकट्या बहिणीचा मुलगा रुपेश, तो पण आत्ता आलेला आहे. आता जेवण झाल्यानंतर आम्ही इथं सगळेजण बसलेलो आहोत. पहा, इकडून बघितलं तर ती वर्षा, मंजुषा, ते दोघी बहिणी. तर आता आम्ही निघालेलो आहोत, पाया पडायचं चाललेलं आहे. सगळ्यांना नमस्कार करून पाया पडून आता निघायचं आहे, कारण 4:30 वाजलेले आहेत आणि उमरग्याच्या बसस्टँडवर मला भाऊ सोडतील आणि तिथून आहे माझी बस. तिथून मला हुमनाबादला यावं लागेल, हुमनाबादहून परत बिदर, म्हणजे मला जास्त उशीर होईल ना जाण्यासाठी, म्हणून मी जास्त थोडं घाई करायला लागलेले होते. आता इथं नमस्कार करत आहेत सगळेजण, पाया पडत आहेत, कारण ही आपली भारतीय संस्कृती आहे. पाया पडणं, मोठ्याचा आशीर्वाद घेणं ही पण एक आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी खूपच चांगली प्रथा आहे. पण आजकालची मुलं ना पाया पडायला मागे पुढे मागे पुढे बघत असतात. तर तसं चला निघालो आम्ही आता बॅग घेऊन सर्वजण बाहेर पडलेलो आहोत. सगळ्याच बहिणी आहे बघा, चौघी बहिणी आम्ही बाहेर पडलो आणि वहिनी पण आहे, ते जे सोलापूरला राहतात त्याही निघाल्या आणि इथं राहणार आहेत ते वर्षा वहिनी, त्यांना काही इथंच राहायचं आहे, त्या सोडायला येत आहेत आई. आणि आता मी बसलेली आहे बसमध्ये, बस मिळाली मला आल्या आल्या, भावानी सोडलेलं आहे. आणि इकडे पहा गर्दी पहा, आता प्रत्येक बसमध्ये ना आज तर इतकी गर्दी होती ना की बघा मारामारी आणि वरी चढण्यासाठी बायकांची तर हालत इतकी बेकार झालेली आहे ना, चढायला येत नाही. एक एक म्हातारी लोकं असतात, त्यांची अशी परिस्थिती झालेली आहे काही विचारूच नका. तर चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.